नखाने फोडत ते.
एक सेल.
मोबाईल घेऊन
हाय हा स्माईल.
खाली ठेव, खाली.
त्याला लय आठ्या पाड्या कपाळावर.
तुला रागीट येते टेन्शन मध्ये.
दुसरी पाहिली तर दुसरी जायची. आता आपण काय करायचं?
जाऊ दे, आणू घालून दुसरं. जाऊ दे, झाकण फोडून दे.
इकडे एक होता ना, कुठे गेलो?
फोटोच चांगला आहे ना म्हणून.
त्याला दे त्या पाहिजे काय करते राहिला.
चला बाकी
मटण लगेच धावून देईल.
मला पळायचा फार उदा.
शाल बांधून ठेवू दे, मारणाचा गार वाटत नाही तरी घेऊन.
ते म्हणतो मला कधी भेटेल?
हा नारळ पडला हाताला देऊ जाणे.
हा तू दे.
जा ना.
ऊन पडले त्यांना तरी काय म्हणा, त्यांना खरं आणि जाऊन दे, आपलं पाणी आणलं सार्थक झालं.
बस का?
<laughs> अजून पाहिजे त्याला.
हे लय भारी बसले.
ते खाऊन दे, हे खाऊन दे.
कॅच.
ऐ ऐ फेकू नको, फेकू नको.
ए,
त्याला बाटली काढून घ्यायला पाहिजे.
इकडे बाटली बघितली तर वाटला काय.
घे काढून.
ते मग तुझ्या मागे येईन, मागे येईन मग परत.
इकडून जा, इकडून ना.
चल या गुच्चाल दुसरी बाटली जाईल.
अरे त्याला इकडची सापडली.
हे पण चांगलं आहे.
अरे हे हे चांगलं आहे, हे चांगलं आहे,
अरे बाबा हे चांगलं
ती बॅग बॅग बॅग
हे चांगलं आहे बाबा.
आहे.
ओपन करते.
अरे हे चांगलं आहे.
हे चांगलं आहे.
आणि जा तिकडे पळ, तिकडे पळ. ते नाचत आहे.
ते तुला घाबरते.
ती बॅग घे काढून.
अरे बाबा, पाणी आहे ना आईला.
आईला
बॅग घेईन फाडून दे.
काही खायचंय का त्याच्यात?
खायला त्याला लय सापडणार, लय खाली.
अर्धी चैन खोली ते चांगलं कामाचं घेऊन नाही.
इकडे इकडे पाहिजे त्याला. इकडे आण ना, इकडे आण, पाणी पाणी इकडे आण ना.
ती छोटे बघ,
बॅग घे रे मला आधी.
किती छोटे बघ आईला.
हे घे, खाली घे पाणी.
ही बॅग कशी
झाला आता त्याचा कोटा संपला.
नाही आणि बाबा तुला आणि तर बाटली दे, पळत येईन इकडे.
त्याला घाबरत आहे त्याच्या आईला.
ते तुला आव करतोय, पाणी पासून आव करतोय.
मी म्हणत ना बॅग काढ, मुक आहे बाहेर थोडे.
चल आपलं तिकडे.
राज्याला माकडं त्रास नाही देवा.
ती मागणी येईल ना.
Thanks for watching Ajay More Creation channel. Like, comment, subscribe.